जर तुम्ही ट्रेडिंग करताय तर या सात चुका तुम्ही केल्या असतील किंवा जर तुम्ही आत्ता सुरू केलंय तर या सात चुकांमधल्या चुका पुढे जाऊन तुम्ही करणार आहे. मग त्या व्हायला नको म्हणून हा व्हिडिओ बघा. त्यानंतर तुमच्याकडनं या चुका जर हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर कधीच होणार नाही आणि तुम्ही आपल्या ट्रेडिंग जर्नीमध्ये लॉसही करणार नाही. खूप लोकांना जे आहे ते ट्रेडिंग करायचे असते, पण ट्रेडिंग करत असताना त्यांना या ज्या काही पण गोष्टी आहे या माहिती नसतात. फक्त काही चांगले चांगले व्हिडिओ त्यांच्यासमोर येतात आणि ते चांगले चांगले व्हिडिओ बघून ते लोक ट्रेडिंग शिकायला सुरू करतात किंवा ट्रेडिंग करायला सुरू करतात आणि पुढे जाऊन त्यांना जेव्हा लॉस व्हायला लागतो तेव्हा त्यांना माहितीच नसतं कोणती अशी चूक आहे किंवा काय असा प्रॉब्लेम आहे जो मी करतोय, त्यांना हे सुद्धा कळत नाही. सगळ्यात पहिली जी मिस्टेक आहे ती म्हणजे की मार्केटमध्ये जर तुम्ही येताय तर तुमचा जो माइंडसेट आहे तो एकदम झटपट श्रीमंत होण्याचा जो असतो आणि तुम्हाला असं वाटतं की यार हे एकदम इझी आहे. समजा केशव जर करतोय आणि केशव जर इथून चांगले पैसे कमवतोय, तो व्हिडिओज वगैरे टाकतोय आणि तुम्ही कोणताही विचार न करता डायरेक्ट तुमची ट्रेडिंगची जर्नी जी आहे ती सुरू करता. खूप लोकांना वाटतं की मार्केट म्हणजे एकदम असं काहीतरी ए टी एम मशीन आहे की बाबा हे जर मी केलं तर पुढच्या दोन महिने शिकून घेईल आणि दोन महिन्यामध्ये एकदम असे दनादन पाऊस पैशांचा जो आहे तो सुरू होईल आणि पैसे कमवायला लागेल, मग मस्तपैकी आयफोन घेईल, मॅकबुक घेईल, एकदम अशी थार घेईल आणि कडक असा मस्तपैकी सगळे स्वप्न जे आहे ते आपण बघायला लागतो. तर हा जो प्रॉब्लेम आहे मेंटॅलिटीचा, माइंडसेटचा, हा तुम्हाला पहिला शांत करायला लागेल, त्याला रिलॅक्स करावं लागेल. पहिले तर शिकण्यासाठी वेळ द्या. तुम्ही जर येऊन मार्केटमध्ये डायरेक्ट ट्रेडिंग सुरू केले असेल तर सगळ्यात मोठं मिस्टेक जे आहे ते तुम्ही करताय. सगळ्यात पहिले तर तुम्हाला शिकायचं आहे की ती कशा पद्धतीने प्रोसेस करायची. दुसरी जी मिस्टेक आहे बरेच लोक करतात, म्हणजे मी तुम्हाला सांगतो सेव्हन्टी एटी पर्सेंट लोक, मला सुद्धा या मिस्टेकबद्दल मेसेज येतात की कोणीतरी एखादा गुरु, कोणीतरी एखादा असा व्यक्ती असतो, तो लो तो असा काहीतरी टिप देतो की बाबा हा स्टॉक घेऊ जाऊन विकत घेऊन घे, ह्या प्राईजमध्ये तुला एवढं पर्सेंट प्रॉफिट होईल वगैरे. या ज्या सगळ्या गोष्टी, बरेचसे असे टेलिग्राम चॅनल, इन्स्टा काय काय बन बनलेलं आहे सगळं आणि लोकं तिथे ते चॅनल जॉईन करून घेतात आणि त्यांना ते जे काय पण गोष्टी तिथे शा कुठल्याही स्टॉकबद्दल जर ते सांगताय तर ते विकत घ्यायला लागतात. माझं असं मत आहे की कोणीतरी तिसरा व्यक्ती तुम्हाला एखादा स्टॉक घ्यायला लावतो, तुम्ही तुम्हाला त्या स्टॉकबद्दल काय माहिती नाही, ना फंडामेंटल, ना टेक्निकल, ना काय पॅटर्न, ना काहीच माहिती नाही, तुम्ही फक्त त्याने सांगितलं म्हणून तुम्ही तो स्टॉक विकत घेता आणि मग पुढे जाऊन लॉस कोणाचा होणार आहे? तुमचा होणार आहे. प्रॉफिट काही दिवस झालं, एखाद्या दहामधून दोन प्रॉफिट झाले, पण आठ वेळेस जर लॉस झाला तर त्याचा नाही होणार आहे, तुमचा होणार आहे. म्हणून त्याच्यापेक्षा बेस्ट आहे की स्वतः सगळं शिका, स्वतःला स्वतःमध्ये सगळा तो कॉन्फिडन्स येऊ द्या आणि त्याच्यानंतर मग काय ट्रेड करायचं तुम्ही घ्या ना. तुम्हा तुम्ही स्वतः किती किती माझ्यावर किती डिपेंड राहणार आहे. मी तुम्हाला सांगितलं, पण मला लोकं विचारतात, सर तुमचं चॅनल सुरू करा एक टेलिग्राम चॅनल, तिथे तुम्ही आम्हाला टिप द्या. मी नाही देत, मी देणार पण नाही आहे. माझं मी हे चॅनल सुरू करण्यामागचं माझं मेन कारण आहे की मला शिकवायचं आहे. मला हे टिप बीप देणं, त्या फालतू गोष्टी मला करायच्या नाही आणि मी करणारही नाही. तर म्हणून फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला स्वतः शिकायचं आहे, स्वतःला तुम्हाला तेवढं कॅपेबल बनवायचं आहे, मग तुम्हाला माझी पण गरज नाही लागणार पुढे, की तुम्ही स्वतःच फंडामेंटल, स्वतः टेक्निकल, स्वतःच सगळे स्क्रीनर, सगळ्या गोष्टी करून तुम्ही स्टॉक शोधणार, त्यामध्ये तुमच्या पद्धतीने एंट्री करणार, प्रॉफिट आणि लॉस बुक करणार. त्याच्यासाठी तुम्हाला कुठलाही केशव लागणार नाही. तिसरी मिस्टेक जे लोक करतात ते म्हणजे ओव्हर ट्रेडिंग. ओव्हर ट्रेडिंगवर डिटेल व्हिडिओ मी बनवलाच आहे, तो तुम्ही जाऊन बघा. पण थोडक्यात मी तुम्हाला सांगून देतो ओव्हर ट्रेडिंग म्हणजे काय. बेसिकली खूप लोक काय करतात की समजा त्याने जर त्याचा रूल आहे की बाबा मला दोन ते तीन ट्रेड वीकली घ्यायचे, मंथली घ्यायचे, असं काहीतरी. पण समजा पहिला ट्रेड घेतला, लॉस होतो त्यांना, दुसरा ट्रेड घेतला त्याच्यामध्ये लॉस होतो. मग ते दोन ट्रेडमध्ये जो लॉस झाला आहे तो रिकवर करण्यासाठी रिव्हेंज, त्यांना राग येतो की आला हे तर जे लॉस माझं झालेलं आहे ते लॉस मी रिकवर करेल आणि रिकवर करून तिथून मी प्रॉफिट बुक करून घेईल, म्हणून तिसरा ट्रेड घेतात. त्या तिसऱ्या ट्रेडमध्ये पण असं होतं की तिथेही लॉस होतो. मग ते तिन्ही ट्रेड परत मला तिथून रिकवर करायचं म्हणून चौथा ट्रेड घेता आणि तिथून तुम्हाला काय होतं, ओव्हर ट्रेडिंग. तुम्ही खूप जास्त वेळ तुमचा जो रूल आहे दोन किंवा ट्रे दोन किंवा तीन ट्रेड करायचा, तर तो तीन ट्रेडचा रूल तुमचा तुम्ही फॉलो करत नाही आणि तुम्ही ओव्हर ट्रेडिंग जे आहे ते करायला लागता आणि त्याच्यामुळे तुमचं नुकसान होतं. मेन रूलच बनवून घ्या, फिक्स बनवून घ्या की बाबा तीनच, दोन किंवा तीन मी ट्रेड करणार, त्याच्यापेक्षा जास्त ट्रेड मी डेली असेल, वीकली असेल, मंथली असेल, मी घेणारच नाही. आता नॉर्मली माझं असतं की तीन ते पाच मी मै-, महिन्याला ट्रेड घेतो, त्याच्यामधून मला वीकमध्ये एक दोन ट्रेड मिळून जातात, कधीतरी दोन तीन एक्स्ट्रा ट्रेड होतात. पण ठीक आहे, स्विंगमध्ये आपला प्लॅनच तो आहे की आपण जर ट्रेड घेतोय तर तो आपण पंधरा ते तीस दिवसासाठी ठेवतो, पण त्या ट्रेडमधून जर आपल्याला सेवन टू टेन पर्सेंट जर दोन तीन दिवसामध्ये भेटतोय तर आपण तिथून एक्झिट करून घेतो. म्हणून ही जी मिस्टेक आहे ओव्हर ट्रेडिंग, ही तुम्हाला करायची नाहीये. तो व्हिडिओ जाऊन बघा, त्यामध्ये तुम्हाला अजून जास्त त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन मिळून जाईल. चौथी जी मिस्टेक आहे ती आहे स्टॉप लॉस न लावणे. आता बरेच लोक ट्रेड करता, त्या एका प्राइसला त्यांचा स्टॉक विकत घेता, ठीक आहे. त्यांना असं वाटतं की इथून स्टॉक विकत घेताय म्हणजे त्यांना तेच वाटतं की बाबा इथून हा स्टॉक वर जाईल, बरोबर. मग स्टॉप लॉस लावून नाही, त्यांना अंदाजच नसतो की हा स्टॉक इथून खाली पण येऊन जातो. कोणीही स्टॉक मार्केटला टाईम करू शकत नाही, मी ना कोणीच, कोणीच नाही, ठीक आहे. तुमच्याकडे जर असं, अ, खूप जास्त हजारो करोडो रुपये असतील तर तुम्ही एखाद्या स्टॉकला थोडंफार मॅनिप्युलेट करू शकता, पण तुम्ही स्टॉक मार्केटला किंवा आपल्यासारख्या लोकांचं तर कामच नाही आहे, ठीक आहे. मग काय करता हे लोकं, स्टॉप लॉस लावत नाही. मग तो जो स्टॉक आहे पुढे थोडासा वर जातो, वर जाऊन खाली येतो. मग त्यांचा जो काय पण चार पर्सेंटचा समजा मी डोक्यामध्ये ठेवता की मला माझ्या चा-, चार पर्सेंटचा माझा स्टॉप लॉस आहे, ठीक आहे, तुम्ही ठरवलं. पण तुम्ही जोपर्यंत प्लॅटफॉर्मवर तुमच्या ब्रोकरवर जोपर्यंत ती ऑर्डर टाकत नाही तोपर्यंत तो स्टॉप लॉस लागलेला नसतो.
तो जर तुम्ही मेंदूत ठेवलाय, डोक्यात ठेवलाय, तर तो स्टॉप लॉस काहीच कामाचा नाहीये. तो स्टॉप लॉस हा तिथे तुमच्या प्लॅटफॉर्मवर असला पाहिजे. कारण जर तो स्टॉप लॉस हिट झाला, तुमचा प्लॅन आहे एक्झिटचा, तो ऑटोमॅटिक एक्झिट होईल. पण समजा तुम्ही प्लॅन करून ठेवलाय, तुम्ही विचार केला की अरे साडेतीन पर्सेंट आज लॉसमध्ये, उद्या चार पर्सेंट झालं तर मी निघून जाईल. पण तो उद्या जर तीन चार पर्सेंट गॅप डाऊन ओपन झाला, मग मग हे तीन आणि ते तीन, सहा सात पर्सेंट तुम्ही लॉसमध्ये असाल. आणि मी तुम्हाला रिकमेंड करेल, जर तुम्ही ट्रेडिंग करताय, स्विंग असो, डेली असो, इंट्राडे असो, काहीही करताय, तर स्टॉप लॉस लावूनच चालायचं आहे. पाचवी जी मिस्टेक आहे ती म्हणजे की risk management. आता एक लाख रुपये जर तुम्ही घेऊन आला तर तुम्ही त्या एक लाख रुपयाचा किती कॅपिटल रिस्क घेऊ शकता मै महिन्याला किंवा एखाद्या वीकली वगैरे असं तुम्हाला फिक्स करावं लागेल. म्हणजे समजा जर एक लाख रुपये माझ्याकडे आहे आणि मी ठरवलं की बाबा मी फोर पर्सेंट जे आहे माझं रिस्क घेऊ शकतो, तेवढं लॉस मी करू शकतो महिन्याला, तेवढं माझं मेंटली मी प्रिपेअर आहे. म्हणजे काय, एक लाख रुपयाचे चार हजार रुपये मी लूज करू शकतो, हे मी मेंटली प्रिपेअर करून घेतलंय, बरोबर. चार हजार रुपये जर एका वीकमध्येच लॉस झाला माझा, तर मी त्या पुढच्या दोन तीन वीकमध्ये ट्रेडच करणार नाही. मी अभ्यास करेल, मी ते स्टॉक अनालाइज करेल, मी जे काही पण चुका केल्या, जे काही पण मिस्टेक मी केले त्यांच्यावर मी काम करेल आणि मग मी नेक्स्ट मंथ परत माझी जर्नी सुरू करेल. risk management जे आहे, मेंटली तुम्ही एक वेळेस तुमचं कॅल्क्युलेशन करा की तुम्ही किती लूज करायला तया-, तयार आहात. जसं मी चार हजार लूज करायला तयार आहे, तसं तुम्ही दोन हजार असाल किंवा एक हजार असाल, काही असू शकतं. तुम्ही त्याच्यावर मग तुम्ही जर सुरुवात करताय तर तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही कॅल्क्युलेशन करून मग तुमचं risk management. जर मी चार हजार रुपये लूज करायला तयार आहे तर मग मला त्याच्या डबल महिन्याला प्रॉफिट जे आहे तो करायचा आहे, म्हणजे आठ हजार रुपये किंवा ट्रिपल जर आपण one is to two, one is to three ratio, म्हणजे एक रुपयाला दोन रुपये, एक रुपयाला तीन रुपये, दहा रुपयाला वीस रुपये, दहा रुपयाला तीस रुपये, असे जे कॅल्क्युलेशन आहे ती मॅनेजमेंट तुम्हाला करायची आहे. ती मॅनेजमेंट जर तुमची नसेल, मग तुम्ही महिन्यामध्ये समजा एका महिन्यातच तुमचे एक लाख रुपयाचे वीस हजार ह्याच महिन्यात मायनस झाले, पुढच्या महिन्यामध्ये ट्रेड करण्यासाठी तुमच्याकडे फक्त ऐंशी हजार असतील. मग त्या ऐंशीचं पण जर फक्त परत अजून टेन पर्सेंट ट्वेंटी पर्सेंट गेलं, मग परत गेलं, बरोबर. मग हा जो कॅपिटल आहे, हा कॅपिटल आपला पुढच्या नेक्स्ट मंथमध्ये पण चांगला मोठ्या लेवलवर वापरता आला पाहिजे, म्हणून risk management जो आहे तुम्हाला कंपल्सरी फॉलो करायचा आहे. सहावी जी मिस्टेक आहे ना, त्या मिस्टेकला मी मिस्टेक नाही म्हणत, माझं त्या मिस्टेकबद्दल म्हणणं आहे की मूर्खपणा आहे. म्हणजे तुम्ही जर ते करत असाल तर सॉरी, मी जे काय पण बोललो, पण हा खरंच मूर्खपणा आहे. ते म्हणजे की न्यूज बेस ट्रेडिंग करणं. एखाद्या चॅनलने, एखाद्या यूट्यूबरने, एखाद्या कुठल्या तरी प्लॅटफॉर्मने एखाद्या स्टॉकबद्दल, कंपनीबद्दल काहीतरी न्यूज आली आणि त्या न्यूजमध्ये असं सांगितलंय की तो स्टॉक वर जाईल, एवढं हे होईल, ते होईल, त्याचं ऐकून तुमचं काय कॅल्क्युलेशन न करता, तुम्हाला त्या स्टॉकबद्दल माहिती नाही, काहीच तुम्ही ते बघितलं नाही आणि त्याच्यानंतर मग तुम्ही त्या स्टॉकमध्ये एंट्री करून घेता. तुम्हाला फक्त कळतं की बाबा ह्या स्टॉकमध्ये ह्या टा ह्या प्राईजवर एंट्री करायची आहे, ह्याचा हा स्टॉप लॉस आहे, हा टार्गेट आहे. पण स्टॉप लॉसवरून समजा काहीतरी होतंय त्या ट्रे त्या पुढच्या दिवसांमध्ये त्या कंपनीबद्दल, त्याच्यावर तुमचं लक्ष नसतं.
फक्त एखाद्या कोणीतरी तिसऱ्या व्यक्तीने तुम्हाला तो ट्रेड घ्यायला सांगून दिला आणि तो तुम्ही ट्रेड घेता आणि मग पुढे जाऊन मग तो लॉस झाला किंवा प्रॉफिट झालं, जे काही पण झालं. प्रॉफिट जरी होत असेल तरी पण मूर्खपणा आहे, लॉस होत असेल तर मग अजून जास्त मूर्खपणा आहे. म्हणून कधीही न्यूज बेस ट्रेडिंग करायची नाही. म्हणून स्वतः शिका, तेच तेच करतोय मी, तेच मी तुम्हाला सांगतोय, स्वतः शिका. कोणा कोणावर भरोसा ठेवून किंवा तो सांगेल म्हणून त्याचा ऐकून मी ट्रेड करणार असं जराही चालणार नाही. मी तर पर्सनली म्हणजे माझे जर व्हिडिओ बघून जर तुम्ही करत असाल तर मग माझं डोकंच फिरून जाईल. मी एवढा इथे गळा फाडून फाडून जर एखादी गोष्ट सांगतोय तर प्लीज नका करू ती गोष्ट. न्यूज बेस ट्रेडिंग नाही करायची. आणि सहावी जी मिस्टेक आहे ती म्हणजे की तुम्ही जर इंट्राडे ट्रेडिंग करताय, तुम्ही जर स्विंग ट्रेडिंग करताय किंवा कुठल्याही प्रकारची ट्रेडिंग जर तुम्ही करताय तर त्या ट्रेडिंगसाठी तुमची कुठलीही स्ट्रॅटजी किंवा कुठलाही प्लॅन तुम्ही बनवत नाही. तुम्हाला जर ट्रेड घ्यायचा असेल, समजा तुम्ही ठरवलं स्विंग ट्रेड जरी तुम्ही करताय तर तुम्हाला जर एखाद्या स्टॉकमध्ये एंट्री घ्यायची, तुम्ही फक्त सकाळी उठलात नऊ दहा वाजता मार्केट बघितलं, अरे हा स्टॉक मला व्यवस्थित वाटतोय, थोडासा पॅटर्न बनलाय, तुम्ही काही म्हणजे तुम्ही जास्त काही एफर्ट्सच लावले नाही ना, तुम्ही त्याचं फंडामेंटल चेक केलं ना, तुम्ही त्याचं टेक्निकल चेक केलं ना, त्याचं सेटअप तुम्ही बघितले ना, पॅटर्न बघितले ना, व्हॉल्यूम बघितले ना, तुम्ही सपोर्ट रेजिस्टन्स बघितलं, काही नाही. तुम्हाला फक्त वाटलं की बाबा हा स्टॉकवरती जाऊ शकतो आणि तुम्ही त्या स्टॉकमध्ये एंट्री घेतली. ह्या ज्या सात मिस्टेक आहेत आयुष्यात तुम्हाला कधीच ट्रेडिंग करताना करायच्या नाही. या सातही मिस्टेक त्यांचे सोल्युशन बघा आणि ते सोल्युशन फॉलो करून तुम्हाला ट्रेडिंग जर्नी जी आहे तुमची सुरू करायची आहे. या सात मिस्टेकमधून तुम्ही किती मिस्टेक केल्यात आणि कोणत्या ते कमेंटमध्ये मला सांगा. बघूया किती लोक त्या चुका करत होते किंवा आता याच्या पुढे नाही करणार ते आपल्या लक्षात येईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जा, कारण एक लाईक जो आहे तो खूप जास्त मोटिवेशन देतो आणि त्याच्यामुळे जे मी अल्टरनेट डे व्हिडिओज टाकणार होतो तसे रोज व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतोय वेगवेगळ्या टॉपिक्सवर. मग ते टेक्निकल असो, फंडामेंटल असो, मोटिवेशनल असो, माइंडसेट असो, ज्या काय पण सगळ्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दलचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येतोय. नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि काय प्रश्न असेल तर कमेंट करा, कारण आपण प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असतो. तुम्ही कमेंट करून मला जे काही पण प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता. ओव्हर ट्रेडिंगबद्दल जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर हा तो व्हिडिओ, त्या व्हिडिओला जाऊन क्लिक करा. आणि दुसरं म्हणजे हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी माझ्या पाच वर्षाचा अनुभवात काय काय गोष्टी शिकलो, काय काय केल्या, काय नाही केल्या, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डिस्कस केल्या. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.